नगरपालिका निवडणूक रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आपण प्रभाग फेरीच्या माध्यमातून प्रभागाची रचना जाणून घेतली, तर प्रभाग संवादमधून आपण थेट नागरिकांच्या समस्यांचा आढावा घेतला. आत्ता आपण मांडणार आहोत प्रभागाचा लेखाजोखा. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहत आहात गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील घराघरात केबल नेटवर्कच्या माध्यमातून पाहिले जाणारे सर्वांचे आवडते टीव्ही चॅनल अर्थात Rchannel. आता आपण मांडण्याचा प्रयत्न करूया प्रभाग क्रमांक एकचा लेखाजोखा. शहराच्या उत्तरेला पसरलेला आणि शेतवाडीतील अनेक वाड्या वस्त्यांना सामावून घेतलेला हा मतदारसंख्या आणि क्षेत्रफळ या दोन्ही दृष्टीने सर्वात मोठा प्रभाग. या प्रभागात सोळाशे सत्त्याण्णव पुरुष आणि सोळाशे ब्याऐंशी स्त्रिया असे एकूण तेहतीसशे एकोणऐंशी मतदार आहेत. या प्रभागातील अ च्या जागेवर अनुसूचित जाती महिला आरक्षण तर ब ची जागा सर्वसाधारण आहे. या प्रभागात अनुसूचित जातीतील तीनशे पन्नास तर अनुसूचित जमातीमधील मतदारांची संख्या त्र्याण्णव इतकी आहे. या मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे मेट्याचा मार्ग, लाखेनगर, धबधबा मार्ग अशा सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या, रोजंदारीवर जगणाऱ्या मतदारांची संख्या आहे. तशीच Sadhana colony, Shivajinagar, K D C C colony, Shahunagar, Sai colony अशा नोकरदार व्यावसायिक धनदांडग्यांची संख्या देखील अधिक आहे. त्याचबरोबर रोटे, मोरे, मेंडुले, सोलापुरे, माळगी अशा वसाहतीमधून आणि हाळलक्ष्मीनगर परिसरात सर्वसामान्य ते प्रगतशील शेतकऱ्यांचा भरणा देखील या प्रभागात सर्वाधिक आहे. त्यामुळे साहजिकच कुणालाही तथाकथित विकासाच्या प्रवाहात सहज सामावून घेता येईल असा सर्वसामान्य मतदार वर्ग इथे आहे. तसाच या विकासाच्या गप्पांकडे त्रयस्थपणे बघणारा, विकासाचे मूळ शोधणारा, त्याचा अर्थ लावणारा सुज्ञ मतदारही या प्रभागात मोठ्या संख्येने आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक असणारा हा प्रभाग जसा मतपेटीतील राजकारणाच्या दृष्टीने खूपच गुंतागुंतीचा आणि क्लिष्ट आहे, विकासाच्या दृष्टीने विचार केल्यास त्याच्यापासून सतत दूर राहिलेला आणि केवळ विकासाच्या गप्पा ऐकत विस्तारत राहिलेला हा प्रभाग आहे. कारण या प्रभागातील बहुतांश भाग हा हद्दवाढीनंतर शहरात समाविष्ट झाला आहे. त्यापूर्वी बड्याचीवाडी ग्रामपंचायतीमध्ये समावेश असल्याने आणि वेगाने विस्तारात गेल्याने रस्ते, गटारी, पाणी, वीज या मूलभूत सोयीसुविधांसाठीच इथल्या मतदाराला वर्षानुवर्षे झगडावे लागले आहे. आजही प्रामुख्याने याच समस्या इथले मतदार मांडत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर इथला मतदार आता मतदान करणार आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीमधून किरण कदम आणि मीनाक्षी दीपक कुराडे, तर जनता दल, जनसुराज्य, भाजपा, शिंदे सेना या महायुतीमधून संजय रोटे आणि सुगंधा दशरथ कांबळे हे इथे निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याशिवाय पूनम बापूसो मेहत्री या अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्या आहेत. किरण कदम हे माजी उपनगराध्यक्ष राहिले आहेत. त्यांच्याकडे प्रगल्भ राजकीय वारसा आहे. काही अंशी प्रभाग नौका असला तरी मुश्रीफ साहेबांच्या पाठबळावर बेरजेचे राजकारण करण्याची त्यांच्यात क्षमता आहे. त्यांच्या विरोधात महायुतीकडून जनता दलाच्या चिन्हावर लढणारे संजय रोटे हे प्रतितयश उद्योजक आहेत. हद्दवाढीपूर्वी त्याच प्रभागातून बड्याचीवाडी ग्रामपंचायतीसाठी निवडले गेले आहेत. कुटुंबियांच्या एकजुटतेची ताकद आणि जनतेच्या सुखदुःखात सतत सहभागी राहिल्याने त्यांच्या मागे विश्वासू पाठबळ उभे आहे.
अनुसूचित जाती महिला जागेसाठी राष्ट्रवादीतून लढणाऱ्या मीनाक्षी कुराडे यांचे पती दीपक कुराडे हे माजी नगरसेवक आहेत. आरक्षण जाहीर झाल्यानंतर खरं तर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी लढण्याची तयारी केली होती, मात्र पक्षाचे तिकीट न मिळाल्यामुळे आता ते पत्नी मीनाक्षी कुराडे यांच्या मागे ठामपणे उभे असून त्यांच्या विजयासाठी जीवाचे रान करत आहेत. याच जागेवर महायुतीकडून भाजपच्या कमळावर लढणाऱ्या सुगंधा कांबळे या माजी नगरसेविका तर त्यांचे पती दशरथ कांबळे हे माजी उपनगराध्यक्ष राहिले आहेत. त्याचबरोबर ते प्रतिथयश उद्योजक देखील आहेत. सध्या बऱ्याच काळानंतर त्यांनी राजकारणात पुनःप्रवेश केला असला तरी राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे. त्याच जागेवर अपक्ष म्हणून रिंगणात राहिलेल्या पूनम म्हेत्री यांच्या माघारीसाठी दोन्हीकडून अखेरपर्यंत जोरदार प्रयत्न झाले असले तरी त्या शेवटी रिंगणात आहेत. माजी नगराध्यक्ष बापूसाहेब म्हेत्री यांच्या त्या कन्या असून पतीसोबत सतत सामाजिक कार्यात अग्रेसर राहिल्याच्या पाठबळावर त्या या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तर अशा या प्रभाग क्रमांक एक मध्ये एका जागेसाठी दुरंगी आणि एका जागेसाठी तिरंगी असे लढतीचे चित्र आहे. यात कोण बाजी मारणार याची उत्सुकता सर्वांनाच असली तरी तुम्हाला कोण वाटतं आणि आमचा लेखाजोखा कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच निपक्ष निर्भीड व्हिडिओसाठी आमचे आर न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.